महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागातर्फे आयोजित Majhi Vasundhara Abhiyan ५.०च्या टूलकिट संबंधित व्हिडिओमध्ये मी शीतल सांबरेकर आपले स्वागत करते. आज आपण टूलकिटमधील वायू या थीमॅटिक क्षेत्राबद्दल जाणून घेणार आहोत. स्वच्छ हवा आपल्यासाठी अत्यावश्यक आहे, कारण ती आपल्या आरोग्याला बल देणारी आणि पर्यावरणाला संतुलित ठेवणारी असते. पण मानवी कृतींमुळे हवेतील प्रदूषक वाढत आहेत, ज्यामुळे आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. तसेच पिके आणि पर्यावरणाला हानी पोचत आहे. हवेची गुणवत्ता टिकवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करणे गरजेचे आहे. यामध्ये ई वाहतूक आणि इंधन बचत यासारख्या पर्यावरणपूरक उपाययोजना महत्त्वाच्या आहेत. यामुळे उत्सर्जन कमी होऊन प्रदूषणावर नियंत्रण ठेवता येईल. वायू या थीमॅटिक क्षेत्रामध्ये वायू प्रदूषण कमी करण्यासाठी उपाय दर्शवणारे काही निर्देशक तयार केले आहेत, ते आपण पुढे पाहूया.
वायू या थीमॅटिक क्षेत्रामध्ये ग्रामीण स्वराज्य संस्थांसाठी एकूण 2275 गुण आहेत.
वायू थीमॅटिक क्षेत्रातील पहिला निर्देशक आहे वायू गुणवत्ता परीक्षण, पर्यावरण, वने आणि वातावरणीय बदल मंत्रालय म्हणजे MFCC किंवा NABL मान्यताप्राप्त प्रयोगशाळेद्वारे. सध्याच्या काळात वायू प्रदूषणाची स्थिती गंभीर बनली आहे. मोठ्या प्रमाणावर वाहने, औद्योगिक उत्सर्जन आणि बांधकाम प्रक्रियांमुळे प्रदूषणाची पातळी वाढली आहे. यामुळे लोकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत, जसे की श्वसनाच्या समस्या आणि हृदयविकार. त्यामुळे वायू गुणवत्ता सुधारण्यासाठी ठोस उपाययोजना करणे आवश्यक आहे. पण त्याआधी हवेतील प्रदूषक घटकांची पातळी किती आहे हे समजण्यासाठी वायू गुणवत्ता परीक्षण करणे गरजेचे आहे. वायू गुणवत्ता अहवालानुसार हवेतील प्रदूषणाची पातळी अचूकपणे मोजता येते व योग्य उपाय करता येतात. वायू गुणवत्ता परीक्षण या निर्देशकासाठी एकूण 200 गुण आहेत. यामध्ये MOFCC किंवा NABL प्रमाणित आणि मान्यताप्राप्त प्रयोगशाळांकडून घेतलेल्या वायू गुणवत्ता अहवालासाठी 200 गुण आहेत. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये दर महिन्यातून किमान एकदा वायू गुणवत्ता परीक्षण करणे गरजेचे आहे. पण वायू गुणवत्ता परीक्षण हे MOFCC किंवा NABL मान्यताप्राप्त प्रयोगशाळेकडून करून घ्यायचे आहे. स्थानिक स्वराज्य संस्था वर्षभरामध्ये एकूण किती वायू गुणवत्ता अहवाल बनवून घेतील त्यावरून मार्क्स दिले जातील. तसेच सभोवतालच्या वायू गुणवत्तेचे सातत्याने निरीक्षण करणारी केंद्रे आणि त्यांच्या स्थानांचा तपशील एक्सेल शीटमध्ये भरायचा आहे. MIS भरण्यासाठी आवश्यक असलेला तपशील तसेच एक्सेल शीटचे नमुने टूलकिटमध्ये दर्शवण्यात आलेले आहेत. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांनी केलेल्या कामाचा तपशील गोळा करून सेव्ह करून ठेवावा. यामुळे MIS भरताना होणाऱ्या चुका टळतील आणि अचूक माहिती कमी वेळेत भरून अर्ली बर्ड्सचे गुण मिळवणे सोपे होईल.
यापुढील निर्देशक आहे फटाक्यावर बंदी घालण्याकरता पुढाकार. महाराष्ट्रामध्ये अनेक सण उत्सव साजरे केले जातात व ते साजरे करत असताना मोठ्या प्रमाणावर फटाके पण जाळले जातात. त्या फटाक्यांमधून कार्बन, सल्फर यासारखे विषारी वायू हवेत सोडले जातात, जे मानव व पर्यावरण या दोघांनाही हानिकारक आहेत. त्यामुळे फटाक्याच्या वापरावर बंदी घालणे गरजेचे आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी फटाक्यावर बंदी घालणे हे एक महत्त्वाचे पाऊल आहे, जे वायू प्रदूषण कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. यासाठी पुढाकार घेतल्यास पर्यावरणाच्या संरक्षणास तसेच नागरिकांच्या आरोग्यासाठी मोठा फायदा होऊ शकतो. या निर्देशकासाठी एकूण 175 गुण आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेने फटाके विक्री व वापरावरती बंदी केली असेल तर त्यासाठी 25 गुण आहेत. पण स्थानिक स्वराज्य संस्थेकडे बंदी केलेल्या आदेशाची प्रत असायला हवी. तसेच वृत्तपत्रात प्रकाशित केलेल्या आदेशाची प्रत असेल तर त्यासाठी देखील 25 गुण आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांनी फटाके बंदीवरती जनजागृती उपक्रम आयोजित करायचे आहेत व त्यासाठी 50 गुण ठेवण्यात आले आहेत. हे कार्यक्रम शैक्षणिक किंवा त्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही ठिकाणी आयोजित करता येऊ शकतात. यासोबतच त्या सर्व कार्यक्रमांची जिओटॅग केलेल्या छायाचित्रांची एक PDF file बनवायची आहे. या व्यतिरिक्त सण उत्सवाच्या दिवशी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी MOFCC किंवा NABL प्रमाणित प्रयोगशाळेकडून वायू गुणवत्ता अहवाल बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्या दिवशीचा राष्ट्रीय वायू गुणवत्ता निर्देशांक तपासता येईल. या अहवालासाठी 75 गुण आहेत. यापुढील निर्देशक आहे कृषी कचरा व्यवस्थापन म्हणजेच शेतातील कचरा उघड्यावर जाळणे याबाबत. कचरा व्यवस्थापन आणि शेतातील कचरा उघड्यावर जाळणे हे वायू प्रदूषणाचे महत्त्वाचे कारण आहे. शेतामध्ये जो कचरा निर्माण होतो, जसे की पिकांचे अवशेष, गवत आणि इतर कचरा शेतात जाळला जातो, पण त्यामधून सल्फर ऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड यासारखे अनेक विषारी वायू हवेत सोडले जातात. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांनी या समस्येवर योग्य उपाययोजना करणे गरजेचे आहे. या निर्देशकासाठी एकूण 300 गुण आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेने पिकांचे अवशेष जाळण्यावर बंदी केली असेल व त्या आदेशाची प्रत असेल तर त्यासाठी 100 गुण आहेत. त्यासोबत कृषी कचरा व्यवस्थापन जनजागृती कार्यक्रम आयोजित करायचे आहेत, ज्यासाठी 100 गुण आहेत. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रामध्ये FPO म्हणजे शेतकरी उत्पादक संघटनेची निर्मिती केली पाहिजे, ज्यामुळे शेतातील कचरा संकलन व त्यातून पेलेट किंवा नारळापासून कोकोपीटची निर्मिती करण्यासाठी मदत होईल. शेतकरी उत्पादक संघटनेची निर्मिती केली असेल तर त्यासाठी 100 गुण आहेत. यापुढील निर्देशक आहे गॅस कनेक्शन. आपल्या राज्यात काही भागांमध्ये स्वयंपाक करण्यासाठी आजही लाकूड किंवा शेणाच्या गोवऱ्या यासारख्या पारंपरिक इंधनांचा वापर केला जातो.
त्यामधून निर्माण होणाऱ्या धुरामुळे हृदयविकार, स्ट्रोक आणि श्वसनाच्या आजारांसारखे गंभीर धोके संभवतात. हे धोके टाळण्यासाठी घरांमध्ये LPG आणि बायोगॅस प्लांट्सचा वापर वाढवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी लक्ष केंद्रित केले पाहिजे. या संदर्भात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेऊन गॅस जोडणीची सुविधा घेतली पाहिजे. ग्रामीण भागांमध्ये गॅस जोडणी वाढवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था कसे प्रयत्न करत आहेत याचे मूल्यमापन करण्यासाठी हा निर्देशक 200 गुणांसाठी आहे. Majhi Vasundhara Abhiyan 5 दरम्यान ज्या घरांमध्ये नवीन गॅस जोडणी केली आहे त्याच्या टक्केवारीसाठी 100 गुण आहेत. तर Majhi Vasundhara Abhiyan 5 पूर्वी ज्या घरांमध्ये गॅस जोडणी केली गेली होती त्याच्या टक्केवारीसाठी 100 गुण आहेत. यापुढील निर्देशक आहे इलेक्ट्रिक वाहन धोरणाची अंमलबजावणी. डिझेल व पेट्रोलवर चालणाऱ्या वाहनांमुळे हरित वायू निर्माण होतात, ज्याचा पर्यावरणावर वाईट परिणाम होतो. त्यामुळे इलेक्ट्रिक वाहन जे बॅटरीवर चालते त्याचा वापर केला पाहिजे. इलेक्ट्रिक वाहनांचा वापर प्रदूषण कमी करण्यासाठी महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र राज्याचे इलेक्ट्रिक वाहन धोरण 2021च्या अंतर्गत बॅटरी इलेक्ट्रिक वाहने यांचा वापर वाढवून 2025पर्यंत नवीन वाहन नोंदणीमध्ये 10% योगदान मिळवण्याचे उद्दिष्ट आहे. या धोरणाद्वारे जीवाश्म इंधनांचा वापर कमी करून हरितगृह वायू उत्सर्जन कमी करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांना ई वाहतुकीचा वापर करण्यास प्रोत्साहित करण्याच्या उद्देशाने हा निर्देशक 500 गुणांसाठी आहे. या निर्देशकाअंतर्गत Majhi Vasundhara Abhiyan 5 दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांच्या कार्यक्षेत्रातील इलेक्ट्रिक वाहनांच्या नोंदणीची माहिती जवळच्या RTO ऑफिसकडून घ्यायची आहे. यामध्ये दुचाकी, तीनचाकी आणि चारचाकी वाहनांची संख्या किती आहे ती माहिती असायला हवी. यामध्ये दुचाकीच्या संख्येसाठी 100 गुण, तीनचाकीसाठी 100 गुण तर चारचाकी वाहनांच्या संख्येसाठी 100 गुण आहेत. तसेच सार्वजनिक वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या ई वाहनांच्या टक्केवारीसाठी 200 गुण आहेत, ज्याच्यासाठी रिलेटिव्ह मार्किंग आहे. यापुढचा निर्देशक आहे इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशन. वाहतुकीमुळे होणारे वायू प्रदूषण हे जास्त आहे, पण इलेक्ट्रिक वाहनांचा वापर करून आपण होणाऱ्या प्रदूषणाची पातळी कमी करू शकतो. इलेक्ट्रिक वाहनांच्या वापरासाठी पायाभूत सुविधांची म्हणजे इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशन्सची उभारणी करणे गरजेचे आहे. त्यामुळे ई वाहतूक सुविधा विकसित करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी ई वाहन चार्जिंग स्टेशन स्थापित करणे गरजेचे आहे व याचे मूल्यमापन करण्यासाठी हा निर्देशक 300 गुणांसाठी आहे. Majhi Vasundhara Abhiyan 5 दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांनी दुचाकी आणि चारचाकीसाठी वेगवेगळे चार्जिंग स्टेशन बनवून त्या संख्येची नोंद करून ठेवायची आहे. त्यामध्ये दुचाकीसाठी बनवलेल्या चार्जिंग स्टेशनसाठी 50 व चारचाकीसाठी बनवलेल्या चार्जिंग स्टेशनसाठी 50 असे एकूण 100 गुण आहेत.
Majhi Vasundhara Abhiyan 2, 3 आणि 4 दरम्यान जर काही चार्जिंग स्टेशन बनवले होते असतील व त्यांची चांगली देखभाल केली जात असेल तर त्यासाठी देखील 50 गुण आहेत. चार्जिंग स्टेशनवर उपलब्ध असलेल्या कार्यरत पॉईंटच्या संख्येसाठी 50 गुण आहेत. तर अक्षय ऊर्जेवर चालणाऱ्या चार्जिंग स्टेशन्सच्या संख्येची नोंद केली असेल तर त्यासाठी देखील 100 गुण आहेत. यासोबत EV charging स्टेशन्सच्या वीज बिलाची प्रत तुमच्याकडे असली पाहिजे. यापुढील निर्देशक आहे ध्वनी प्रदूषण कमी करणे. ध्वनी प्रदूषण म्हणजे अनावश्यक आवाज, जो आरोग्य आणि पर्यावरणावर नकारात्मक परिणाम करतो. यामुळे मानसिक ताण, ऐकण्याच्या समस्या होतात, तसेच प्राण्यांवरही याचा परिणाम होतो. त्यामुळे नागरिकांनी ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी प्रयत्न करावे, यासाठी हा निर्देशक 150 गुणांसाठी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांनी भोंगा किंवा हॉर्नचा वापर रोखण्यासाठी जनजागृती कार्यक्रम आयोजित करणे, यासाठी 75 गुण आहेत. अनावश्यक भोंगा किंवा हॉर्नचा वापर रोखण्यासाठी नागरिकांमध्ये जागरूकता वाढवणे, त्यासाठी जनजागृती कार्यक्रम आयोजित करणे गरजेचे आहे. हे जनजागृती कार्यक्रम Majhi Vasundhara Abhiyan ५च्या जुलै ते सप्टेंबर, ऑक्टोबर ते डिसेंबर आणि जानेवारी ते मार्च या कालावधीमध्ये आयोजित करायचे आहेत. हे करत असताना तुम्ही एकूण किती कार्यक्रम आयोजित केले, कार्यक्रमाला किती नागरिक उपस्थित होते अशी सर्व माहिती विहित एक्सेल शीटमध्ये भरायची आहे. तसेच सर्व कार्यक्रमांचे जिओटॅग केलेली छायाचित्रे देखील PDF फाईलमध्ये टाकायची आहेत. परवानगी दिलेल्या वेळेच्या नंतर उत्सवादरम्यान सार्वजनिक ठिकाणी लाऊडस्पीकरसारखे जास्त आवाज करणारे जे उपकरणं आहेत त्याच्या वापरावर निर्बंध केलेल्या आदेशाची प्रत असली पाहिजे. त्यासाठी 50 गुण आहेत. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रामध्ये शांतता क्षेत्र असेल तर त्यासाठी देखील 25 गुण आहेत. शांतता क्षेत्र म्हणजे असे क्षेत्र जिथे ध्वनी प्रदूषण मर्यादित किंवा कमी ठेवणे अत्यावश्यक असते, जसे की रुग्णालये, शैक्षणिक संस्था, धार्मिक स्थळे आणि न्यायालय यांच्या आजूबाजूचे परिसर. शांतता क्षेत्रामध्ये ध्वनीची मर्यादा सामान्यतः 50 डेसिबल ठेवली जाते. अशा ठिकाणी लाऊडस्पीकर, हॉर्न आणि मोठ्या आवाजात संगीत वाजवणे बंदी असते. स्थानिक स्वराज्य संस्थांनी या क्षेत्रामध्ये ध्वनी मर्यादा पाळली जाईल याची खात्री करणे गरजेचे आहे. यापुढील निर्देशक आहे वातावरणीय बदल जनजागृती. वातावरणीय बदल हा एक गंभीर जागतिक प्रश्न आहे, ज्याचा परिणाम प्रत्येकाच्या जीवनावर होत आहे. या बदलांमुळे तापमानवाढ, अनियमित पावसाळा, चक्रीवादळे, पूर, दुष्काळ यासारख्या समस्या निर्माण होत आहेत. वातावरणीय बदलामुळे उद्भवणाऱ्या गंभीर समस्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी जनजागृती महत्त्वाची आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांनी वातावरणीय बदलाबाबत जनजागृती करण्यासाठी राबवलेल्या उपक्रमांचे मूल्यमापन करण्यासाठी हा निर्देशक 250 गुणांसाठी आहे.
नागरिकांमध्ये वातावरणीय बदलांचे दैनंदिन जीवनावर होणारे परिणाम समजून देण्यासाठी व या मुद्द्यावर सकारात्मक कृती करण्याची प्रेरणा मिळावी यासाठी Majhi Vasundhara Abhiyan ५च्या जुलै ते सप्टेंबर, ऑक्टोबर ते डिसेंबर आणि जानेवारी ते मार्च या कालावधीमध्ये जनजागृती कार्यक्रम आयोजित करायचे आहेत. वर्षभरात एकूण किती जनजागृती कार्यक्रम घेतले जातील त्यावर आधारित 150 गुण आहेत. हे करत असताना तुम्ही एकूण किती कार्यक्रम आयोजित केले, कार्यक्रमाला किती नागरिक उपस्थित होते अशी सर्व माहिती विहित एक्सेल शीटमध्ये भरायची आहे. त्या सर्व कार्यक्रमांची जिओटॅग केलेली छायाचित्रे देखील PDF फाईलमध्ये टाकायची आहेत. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रामध्ये गेल्या 5 वर्षात हवामानात जे तीव्र बदल झाले असतील त्याचे मॅपिंग करून त्याची नोंद केली पाहिजे. या नोंदणीसाठी 100 गुण आहेत. वायू या थीमॅटिक क्षेत्रातील शेवटचा निर्देशक आहे आपत्ती व्यवस्थापनाची तयारी. आपत्ती म्हणजे नैसर्गिक किंवा मानवनिर्मित संकट, जसे की पूर, दुष्काळ, भूकंप, चक्रीवादळे, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर हानी होते, जीवाचा धोका संभवतो, तसेच पर्यावरणावरती देखील याचा परिणाम होतो. आपत्ती व्यवस्थापनाची तयारी करणे ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आवश्यक आहे, कारण योग्य नियोजनामुळे आपत्तीच्या वेळी होणारी हानी कमी करता येते. या निर्देशकासाठी एकूण 200 गुण आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांनी आपत्ती व्यवस्थापन समितीची स्थापना केली असेल तर त्यासाठी 50 गुण आहेत. यासाठी ग्रामीण आपत्ती व्यवस्थापन समितीची स्थापना करून त्याची ठोस योजना आखणे आवश्यक आहे. तसेच आपत्ती व्यवस्थापन आराखडा तयार केल्यास त्यासाठी 50 गुण आहेत. यासाठी ग्रामपंचायत विकास आराखड्याअंतर्गत आपत्ती व्यवस्थापन आराखडा तयार करावा, ज्यात संकटावर त्वरित प्रतिक्रिया देण्यासाठी आवश्यक उपाययोजना आणि साधनसामग्री उपलब्ध असतील. आपत्ती व्यवस्थापनावर क्षमतावृद्धी सत्रे आयोजित करून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या भागधारकांना योग्य प्रशिक्षण द्यावे, जेणेकरून आपत्तीच्या वेळी तत्काळ आणि प्रभावी प्रतिसाद दिला जाऊ शकेल. वर्षभरात तुम्ही किती क्षमतावृद्धी सत्रे आयोजित करणार आहे त्यावर आधारित 50 गुण आहेत. ही क्षमतावृद्धी सत्रे पावसाळ्यापूर्वी आयोजित करण्यात यावीत. त्याचबरोबर बैठकीच्या नोंदणीच्या प्रतीसह त्याचा तपशील व क्षमतावृद्धी सत्रांच्या वार्षिक वेळापत्रकाची प्रत देखील सादर करायची आहे. याशिवाय जागरूकता मोहिमा आयोजित करून नागरिकांमध्ये आपत्तीच्या वेळी योग्य ती काळजी कशी घ्यावी याबद्दल माहिती दिली पाहिजे. या उपक्रमांचा सर्व तपशील विहित एक्सेल शीटमध्ये भरायचा आहे. राबवण्यात येणाऱ्या जनजागृती मोहिमांसाठी 50 गुण ठेवले आहेत.
असेच मार्गदर्शनात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी माझी वसुंधरा अभियानच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.